मंठा तालुक्यातील तळणी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत कृषी दिनाच्या दिवशी शेतकऱ्याला बँक अधिकाऱ्याने झिरकडल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या प्रकारामुळे संपूर्ण तालुक्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याविषयी सविस्तर माहिती अशी, ही घटना 1 जुलै रोजी घडली असून उसवत येथील प्रगतशील शेतकरी वसंत नायबराव सरोदे यांनी याबाबतची थेट तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केली होती. काही दिवसापूर्वी सरोदे यांनी आपली थकबाकी पूर्णपणे भरून काढली होती. त्यानंतर त्यांनी नव्या हंगामी कर्जासाठी अर्ज केला. मात्र शाखाधिकारी BJ Kedia यांनी सार्वजनिकरित्या अपमान करत हिनवण्यात आल्याची तक्रार त्यांच्याकडून करण्यात आली होती. जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यानंतर शाखाधिकारी केडिया यांना संपर्क केला असता, मी शेतकऱ्याला असं काही बोललो नाही, माझ्यावर केलेले आरोप चुकीचे आहेत, मात्र कुणाचा गैरसमज झाला असेल तर मी सर्वांसमोर माफी मागतो, असे त्यांनी स्पष्ट करून दिले. दरम्यान शाखाधिकारी केडिया यांच्या विरोधात यापूर्वीही खाते होल्ड करणे, कर्ज नाकारणे आणि ग्राहकांना अपमानित करणे यांसारख्या तक्रारीची नोंद आहे. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.